उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे एकरूख तरटगावच्या सरपंच यांच्या मनमानी गैरकारभार तसेच पदाचा दुरुपयोग प्रकरणी गट विकास अधिकारी यांना 13 जून रोजी निवेदनाद्वारे कारवाईची मागणी करण्यात आली होती. त्यावर गट विकास अधिकाऱ्यांनी कारवाई करण्याच्या ऐवजी केवळ कागदी घोडे नाचविले. त्याच्या निषेधार्थ गुरुवारी 3 जुलै रोजी एकरूख ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशारा दिला होता. मात्र सदर इशाराला गट विकास अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवत दुर्लक्ष केले. परिणामी शिवसेनेचे जिल्हा सचिव जावेद पटेल आणि ग्रामस्थांनी टाळे ठोकले. गाळयुक्त शिवार गाळमुक्त धरण या शासन योजनेनुसार उत्तर सोलापूर तालुक्यातील विशेषतः एकरूख तरडगाव येथील शेतकऱ्यांनी आपापल्या शेतात गाळ टाकून घेतला होता. शासनाकडून त्याचं अनुदान आल्यावर एकरूख तरडगावचे सरपंच यांनी लाभार्थी शेतकऱ्यांना आलेल्या निधीच्या धनादेशावर स्वाक्षरी करून त्याचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे अपेक्षित होतं. मात्र त्यांनी आर्थिक लालचीपोटी त्या धनादेशावर स्वाक्षरी करण्याऐवजी पैशाची मागणी सुरू केली होती. गट विकास अधिकाऱ्यांनी सरपंच यांना धनादेशावर स्वाक्षरी करून शेतकऱ्यांची अडवणूक टाळावी अशी सूचना दिल्यानंतरही सरपंच यांच्या भूमिका वा वर्तनात अपेक्षित बदल झाला नाही. कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयास टाळे राहणार असल्याचे शिवसेनेचे जिल्हा सचिव जावेद पटेल यांनी माध्यमांना माहिती दिली.
जावेद पटेल आणि सर्व एकरूख ग्रामस्थ या ठिकाणी दुर्दैवानं या ठिकाणी सांगावंसं वाटतं की इतिहासामध्ये पहिल्यांदा प्रथमच एकरूख गावाला, एकरूख गावच्या ग्रामपंचायतीस टाळं या ठिकाणी लागलेले आहे. याबद्दल मला स्वतःला या ठिकाणी खेद आहे. मात्र परिस्थिती अशा पद्धतीने निर्माण झाली की गावामध्ये एकूणच असलेलं अशुद्ध पाणी, त्यानंतर गटारीचं स्वरूप हे रस्त्यावर आलेलं आणि अन्य ज्या गोष्टी होत्या ज्या अपेक्षित होत्या, ज्यामध्ये दिवाबत्ती असेल, पाणी पुरवठा असेल, आरोग्याचे विषय असतील, यामध्ये सातत्यानं या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी दुर्लक्ष झालं आणि अक्षरशः या नागरिकांना वेठीस धरण्याचं काम ग्रामपंचायत कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं होतं. एकंदरीत शेतकऱ्यांना वेठीस धरणं असेल किंवा एकंदरीत विकास कामाच्या बाबतीमध्ये सरपंचाचा जो हे होता त्यामध्ये मनमानी कारभार होता, त्याला कुठंतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे, तो विषय थांबला पाहिजे की जेणेकरून त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी टाळं ठोको आंदोलन या ठिकाणी दुर्दैवानं करावंसं वाटतं. आणि एकंदरीतच या ठिकाणी माननीय दिलीपराव माने साहेबांची या ठिकाणी सत्ता आहे, त्यांना सुद्धा आपल्या माध्यमातून मला सांगणं आहे, आपण या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून चांगलं काम करता, मात्र तुम्ही तुमच्या लोकांना या ठिकाणी का बरं तुम्ही सांगत नाही का किंवा का बरं तुम्ही दुर्लक्ष करताय, हेही या ठिकाणी विनंती करतो. एकंदरीत या ठिकाणी आजच्या या आंदोलनाला एकच ग्रामपंचायत सदस्य जो या ठिकाणी उपस्थित होता, त्याला कळकळी होती, तो म्हणजे नाशिक जागीरदार. इतर कुठल्याही ग्रामपंचायत सदस्य किंवा सत्ताधारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाही. त्याबद्दल मी त्यांच्या तीव्र शब्दात त्यांचा सर्वांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि एकंदरीत टाळाठोक आंदोलनाच्या निमित्तानं गट विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही वारंवार या ठिकाणी पाठपुरावा केला होता. एकंदरीत या संबंधी आपण